जुने शहरातील डाबकी रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका 30 वर्षीय युवतीची दिल्ली येथील गुरुग्राम अंतर्गत येणाऱ्या टिकरी भागात प्रियकराने चाकू भोसकून व नंतर डोक्यात सिलेंडरने प्रहार करून निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. युवतीची हत्या केल्यानंतर मारेकरी प्रियकराने टिकरी परिसरातील सदर पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण करून गुन्ह्याची कबुली दिली. हत्येची घटना 18 मे रोजीच्या रात्री 8 वाजता झाल्याची माहिती आहे. सारिका वानखडे, वय 30 वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, डाबकी रोड, अकोला असे हत्या झालेल्या युवतीचे नाव असून सूरज वर्मा, वय 23 वर्ष, राहणार वानखडे नगर, डाबकी रोड, अकोला असे हत्या करणाऱ्या युवकाचे नाव आहे. डाबकी रोड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांमध्ये मागील काही वर्षापासून प्रेमसंबंध होते, परंतु मध्यंतरी त्यांचे बिनसल्यामुळे सारिकाने सूरज याच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल केली होती. नंतर या दोघात समेट झाल्यामुळे तिने पोलीस तक्रार मागे घेतली होती. दरम्यान काही महिन्यापूर्वी सूरज हा खाजगी नोकरीनिमित्त पुण्याला निघून गेला. पुढे तेथून त्याची बदली दिल्ली येथील गुरुग्राम अंतर्गत येणाऱ्या टिकरी भागात झाली. घटनेच्या 3 दिवसापूर्वी सारिकाने सूरजसोबत संपर्क साधून दिल्ली गाठली. भेटीदरम्यान 18 मे रोजी रात्री त्यांच्यात झालेला वाद विकोपाला गेला. रागाच्या भरात सूरजने तिच्या डोक्यात व गळ्यावर धारदार चाकूने अनेक वार केले. तसेच डोक्यावर सिलेंडरने प्रहार केले. या हल्ल्यात सारिका जागीच गतप्राण झाली. म्हणून तिला मारले. सारिकाची हत्या केल्यानंतर सूरजने टिकरी परिसरातील सदर पोलीस ठाणे गाठले व युवतीची हत्या केल्याची कबुली पोलिसांना दिली. सारिकाकडून सतत पैशाची मागणी केली जात होती. पैसे न दिल्यास ती पोलिसात तक्रार करण्याची धमकी देत असल्यामुळे तिचा खून केल्याची कबुली मारेकरी युवकाने सदर पोलीस स्टेशनमध्ये दिली. या प्रकरणी सदर पोलीस स्टेशनमध्ये सूरज वर्मा याच्या विरोधात हत्या केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.